नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. श्रावण महिना सुरू झालेला आहे, तर सगळ्यांची सेवा चालू आहे ना? सगळेजण सेवेला लागले आहेत ना? तर भरभरून ह्या महिन्यात सेवा करा. भगवान शंकरांचा, स्वामींचा भरभरून आशीर्वाद घ्या. प्रत्येक वार हा ह्या दिवसातला प्रत्येक दिवस, प्रत्येक वार हा पूजेसाठी आध्यात्मिकदृष्ट्याने खूप महत्त्वाचा आहे. तर ह्या महिन्यामध्ये आपण जे तुम्हाला कुठले ग्रंथ आवडत असतील, ज्या ग्रंथाचे तुम्हाला अनुभव जास्त येत असतील आणि ते ग्रंथ ग्रंथाचे parayan करण्याची तुमची इच्छा असेल तर ते ग्रंथ तुम्ही ह्या parayan ह्या महिन्यामध्ये नक्की करा. भगवान शंकराची सेवा तर ह्या महिन्यामध्ये जास्तीत जास्त करायचीच असते, पण तुम्हाला दुसरी कुठली पण सेवा करायची असतील तर तेही तुम्ही करू शकता. दुर्गा सप्तशतीचं parayan करू शकता, गुरुचरित्र parayan, श्रीपाद श्रीवल्लभाचं parayan, जे काही तुम्हाला आवडतं ना, ज्यामध्ये तुम्हाला जास्त म्हणजे रुची वाटते, जास्त करावंसं वाटतं, तर ते तुम्ही या महिन्यामध्ये करू शकता. तर भगवान शंकराचीच सेवा या महिन्यामध्ये जास्तीत जास्त का करायची? तर श्रावण महिना हा भगवान शिवांच्या पूजेला सर्वश्रेष्ठ मानला जातो. त्यामुळे श्रावण महिन्यात भगवान शंकरांची सेवा जास्तीत जास्त करावी. तर या महिन्यामध्ये आपण प्रत्येक सोमवारी शिवामुठ वाहतो, शिवामुठ वाह वाहतो, परत अभिषेक असतात, पठण होतं, होम हवन असतात, उपवास असतात, व्रत केले जातात. तर निराहार राहून पण व्रत करतात कोणी. आणि या महिन्यामध्ये ना उपवासाचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे ह्या महिन्यात उपवास पण खूप काही अशी लोकं आहेत जी निराहार राहून करतात, एकां म्हणजे एकच पदार्थ, एक भुक्त राहून व्रत करतात, मौन व्रत करतात, कर्पूर होम करतात. ह्या महिन्यामध्ये दान धर्म पण खूप केले जातात. या महिन्यामध्ये जास्तीत जास्त आपण जेवढं दानधर्म करू, जेवढी सेवा करू, जेवढी पूजा करू, तेवढं आपल्याला त्याचं पुण्य मिळत जातं आणि आपल्यावरचं जे काही प्रारब्ध आहे, आपल्यावरची जी काही संकटं आहेत ती टळत जातात. तर या महिन्यात दर शुक्रवारी जीवी जीवतिकाचे पूजन पण केले जाते. सौभाग्यदायक मंगळागौरी उत्सव साजरा केला जातो. शिवपार्वती गणेशाचे पूजन करतात. हा महिना प्राणीमात्रांवर दया करण्यास सांगणार आहे. हा महिना कृतज्ञता म्हणून त्यांच्याशी नाते जोडणार आहे. म्हणून या महिन्यात आपण नागपंचमी, बैलपोळा असे सण मोठ्या उत्साहात आपण साजरे करतो. तर समुद्राशी संबंधित नारळी पौर्णिमा साजरी केली जाते. बहीण भावाचे पवित्र प्रेमाचे बंधन म्हणून राखी पौर्णिमा हा सणही आपण मोठ्या आनंदाने साजरा करतो. तर संस्कार करणारा श्रावणी संस्कार साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव पण आपण मोठ्या थाटामाटात साजरा करतो.
श्रावण महिन्यामध्ये अनेक धार्मिक व्रत आपण करतो, तर त्यामध्ये कुठले व्रत येतात? दिवसभर उपवास करून पूर्ण श्रावण मास दररोज नक्तव्रत केला जातो. नक्तव्रत म्हणजे काय, तर सायंकाळी एकच वेळ आपल्याला जेवायचं आहे. पूर्ण दिवस निरंकार आपल्याला शक्य होत नाही, त्यामुळे उपवासाचा एखादा पदार्थ खाऊन एकदाच पाणी आपल्याला प्यायचं आहे. तर अशा प्रमा प्रमाणे नक्तव्रत पण श्रावण महिन्यात केले जातात. आणि भगवान शंकरांबरोबर प्रत्येक वारानुसार त्या त्या देवतांची पूजाही केली जाते. दर श्रावण सोमवारचे उपवास हे तर मला वाटतं की प्रत्येक घरामध्ये हे श्रावण सोमवार करत असतील. तर हा उपवास आपण सायंकाळी सोडतोच. तर दर शनिवारी उपवास पण केले जातात, ते पण सायंकाळी आपण सोडायचं असतं. आणि दुर्वा गणपती व्रत हे तीन किंवा पाच वर्षाचं व्रत आहे. तर सर्वतोभद्र मंडळावर गणपतीची स्थापना करायची आहे. सुपारी ठेवून पण आपण करू शकतो, ज्यांच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल त्यांनी. तर सुपारीला दुर्वा, बेल, आघाडा, शमी, मंदार वाहायचे आणि गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष आणि गणेश मंत्र म्हणून हे गणपती व्रत आपण दुर्वा गणपती व्रत करायचं आहे. हे व्रत तीन किंवा पाच वर्ष आपण संकल्प घेऊन करायचं असतं. संकष्ट चतुर्थी या व्रताचा प्रारंभ आपण श्रावणातील अथवा माघातील संकष्टी चतुर्थीपासून करायचा आणि परत आपण संकष्टी सुरू ठेवायची आहे. म्हणजे ज्यांना संकष्टी करायची आहे त्यांनी श्रावणातील संकष्टीपासून सुरुवात करू शकतो. तर श्रावण महिन्यात श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे parayan पण भरपूर भक्त करतात. तर नवनाथ parayan हे फक्त श्रावणामध्येच केले जातात. जी व्रत, जी पारायणं फक्त वर्षातून आपण एकच वेळा करू शकतो, तर ते व्रत, ती पारायणं आपण नक्की आवर्जून केली पाहिजे. तर श्रावण महिन्यात नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ ह्या ग्रंथाचं parayan केलं जातं. तर आवर्जून सगळ्यांनी नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायणही करावं. त्याही ग्रंथाचे खूप अनुभव आहेत. बऱ्याच स्वामी भक्तांना नवनाथ ग्रंथाच्या पारायणाचा भरपूर फरक पडलेला आहे, अनुभव आलेले आहेत. तर मलाही हे नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं parayan ह्या महिन्यामध्ये करायचं आहे, तर त्यावरचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तसेच सुलभ भागवत ग्रंथ या ग्रंथाचे देखील parayan या महिन्यामध्ये केले जाते. आता केंद्रामध्ये आपल्याला जी सेवा सांगितली जाते ती सेवा म्हणजे भगवान शंकराच्या पिंडीवर दररोज सर्व स्त्री पुरुष सेवेकऱ्यांनी मराठी रुद्र, शिवकवच, शिवमहिम्न स्तोत्र, मंत्र म्हणून रुद्राभिषेक करतात. दररोज नियमित वेळ ठरवून अभिषेक करतात. सागळी पद्धती वापरतात. सायंकाळी बिलोपत्र सर्वांच्या वतीने एक सेवेकरी वाहतो. शेवटच्या दिवशी शंकराच्या पिंडीवर दही भात लेपन करून प्रत्येकजण एकशे आठ बिल्वपत्र सामुदायिक एकशे आठ शिवनामावली घेऊन वाहतात. या दिवशी नैवेद्यात चुरम्याचे लाडू असतात. आरतीनंतर नैवेद्य, प्रसाद, लाडू, दही भात, लेपनाचा प्रसादही वाटतात.
तर अशा प्रकारे केंद्रामध्ये सेवा केल्या जातात. तर ही सेवा आपण घरी पण करू शकतो. ज्यांना केंद्रामध्ये जाणे शक्य नाही ते घरी पण आपण करू शकतो. शंकर भगवानाच्या पिंडीवर आपल्याला मराठी रुद्र पठण करायचं आहे, शिवकवच पठण करायचं आहे, शिवमहिम्न स्तोत्र मंत्र म्हणून रुद्राभिषेक करायचा आहे. हे तर आपल्याला रोज रुद्राभिषेक करायचंच आहे ह्या श्रावण महिन्यामध्ये. आणि ते तीर्थ आपल्या घरातील जे आजारी व्यक्ती असतील, जे व्यसनी असतील त्यांना ते द्यायचं आहे आपल्याला. दररोज नियमित वेळ ठरवून आपल्याला शंकर भगवानाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे आणि बेलपत्रही वाहायचं आहे आपल्याला. आणि शंकरा शंकर भगवानाच्या पिंडीवर पिंडीवर दही भात लेपन करून एकशे आठ बेलपान आपल्याला वाहायचे आहेत आणि एकशे आठ शिवनामावली घेऊन ते बेलपान आपल्याला वाहायचे आहेत. आणि चुरम्याचे लाडू पण आपण शंकर भगवाना नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. अशा प्रकारे घरच्या घरी पण ही सेवा केली तरी उत्तम, ज्यांना केंद्रामध्ये जाण्यास भेटत नाही. आता प्रत्येक अशा ताई आहेत की ज्या जॉबला आहेत किंवा घरातल्या काही अडचणी आहेत, त्यामुळे त्यांना केंद्रातल्या म्हणजे केंद्रामध्ये जाऊन सेवा करणं जमत नाही. त्यामुळे आपण घरच्या घरी पण ही सेवा करू शकतो. कुठलीही कारणं न सांगता, कुठलीही कारणं न देत बसता, जेवढी आपल्याला सेवा मिळत जाईल, जेवढे स्वामी आपल्याला मार्ग दाखवत जातील तेवढी आपण सेवा करायला हवी. आता मला ही सेवा केंद्रात करायची असते आणि केंद्रात जायला मिळत नाही, मग मी काय करू, राहू दे ह्यावेळी, बघूया आपल्याला केंद्रात जेव्हा जायला मिळेल तेव्हा आपण सुरू करूया. केंद्रामध्ये पण म्हणजे स्वामीच आहेत आणि घरी पण आपल्या स्वामीच आहेत, आपल्या हृदयात पण स्वामीच आहे. कुठे जरी तुम्ही जाऊन सेवा केली तर ती जिथे पोचणार तिथेच पोचते ना, तर कारणं कशाला देत बसायचं. त्यामुळे घरी राहून पण तुम्ही ह्या सगळ्या सेवा करू शकता. आणि ज्या ताईंना केंद्रामध्ये जाणं जमत नाही किंवा त्यांना जायला मिळत नाही तर त्यांच्यासाठीच माझं जास्तीत जास्त प्रयत्न असतं की दिंडोरी प्रणीत सगळ्या सेवा त्यांना घरी बसल्या मिळाव्यात आणि स्वामींची जास्तीत जास्त सेवा त्यांच्याकडून घडावी. तर हाच माझा प्रयत्न आहे की दिंडोरी प्रणीत सेवा घरी बसून पण तुम्हाला करता याव्यात. सेवा कुठलीही करा, कोणतीही करा, सेवा करण्याला महत्त्व आहे, न की आपण कुठली कारणं देत बसण्याला. तर श्रावण महिन्यात आपल्याला प्रत्येक सोमवारी काय अर्पण करायचं आहे हे तर तुम्हाला माहिती असेलच, तरी पण मी सांगते. पहिल्या सोमवारी आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहे, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचव्या सोमवारी सातू हे आपल्याला अर्पण करायचं आहे. पण फक्तच अर्पण करायचे आहेत का, की काही मंत्र म्हणायचे आहेत अर्पण करत्यावेळी?
तर अर्पण करताना आपल्याला मंत्र म्हणायचे असतात. तर कुठला मंत्र म्हणायचं? नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे, हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हे जर तुम्हाला जमत नसेल मंत्र तर तुम्ही तर तुम्ही हे म्हणायचं आहे की शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर जावा ननंद भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवामूठ महादेवाच्या पिंडीवर आपल्याला अर्पण करायचे आहे. नंतर बेलपत्र जे काही तुमच्याकडे आहे ते बेलपत्र तुम्ही अर्पण करू शकता. प्रत्येक शिवामूठ आपल्याला ही प्रार्थना करून किंवा हा मंत्र म्हणून तुम्हाला अर्पण करायचे आहे. तो मंत्रही मी तुम्हाला इथे वरती लावून देईन. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.